नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात. पाहू शकता बघा, आरोग्य विभाग भरती नियुक्ती संदर्भात मोठी अपडेट आहे. संपूर्ण अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य विभाग भरतीच्या नियुक्ती संदर्भातची काय मोठी अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, सुवर्ण महाराष्ट्र वृत्तपत्रामध्ये आलेली बातमी आहे, सार्वजनिक आरोग्य विभागाचा गजब कारभार. काय बातमी आहे, संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहूया. जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा, संपूर्ण माहिती काय, अकोल्याची बातमी आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण माहिती अशा पद्धतीने, सार्वजनिक आरोग्य विभाग नेहमीच टक्केवारी वसुली, बदल्या, पदोन्नतीत घोडेबाजार, ज्येष्ठता डावलून पदस्थापना, औषध खरेदीत घोळ अशा नव या ना त्या कारणाने नेहमीच चर्चेत असतो. सध्याही सार्वजनिक आरोग्य विभागाचा कारभार सक्षम असणारे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या काळातही अजब प्रकारे सुरू आहे. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे दोनशे सत्त्याण्णव कोटींच्या औषध घोटाळ्यातील निलंबित डॉक्टर राधाकिशन पवारांवर महत्त्वाच्या पदांची बरसात होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य विभागातील स्वच्छ आणि सिनियर अधिकाऱ्यांना भ्रष्टाचारी आणि ज्युनियर अधिकाऱ्यांच्या हाताखाली काम करावे लागत असल्याचे सध्या विदारक परिस्थिती वस्तुस्थिती आहे. घडलेला प्रकार असा की सार्वजनिक आरोग्य विभागाने M N U H M योजनेअंतर्गत दोनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची औषधी खरेदी सन दोन हजार तेरा चौदा, दोन हजार चौदा पंधरा आणि दोन हजार पंधरा सोळा या तीन वर्षात केली होती. मात्र या दोनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांच्या औषध खरेदीत घोटाळा झाल्याचे दोन हजार सोळा साली उघड झाले. परिणामी यातील जबाबदार अधिकारी म्हणून ए सी बीने doctor Satish Pawar, doctor Radhakishan Pawar, doctor Sachin Desai, doctor Jotkar आणि डॉक्टर वैभवराव पाटील या पाच अधिकाऱ्यांना चौकशीसाठी सहा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी ताब्यात घेतले होते. याची प्राथमिक चौकशी डॉक्टर भगवान सहाय यांच्या अध्यक्षतेखाली समितीमार्फत महिनाभरातच करण्याचे ठरले. त्या चौकशीत तथ्य आढळल्यास माजी न्यायमूर्तींच्या देखरेखीखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी करण्याची घोषणा त्यावेळचे आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी विधान परिषदेत केली होती. तर दुसरीकडे या प्रकरणाची चौकशी निवृत्त न्यायमूर्तींच्या निगराणीखाली ए सी बीमार्फत करण्याची आग्रही मागणी त्यावेळचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली. तसेच या प्रकरणात मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आरोग्य खात्याचे तत्कालीन संचालक डॉक्टर सतीश पवार, डॉक्टर राधाकृष्ण पवार आदींना निलंबित केल्याचे आरोग्यमंत्री सावंत यांनी जाहीर केले होते. आता बघा, ही जी काही बातमी आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते, परंतु पुढे जर आपण पाहिले तर पुढे आपल्याला बघा अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ती म्हणजे अशी की बघा, सार्वजनिक आरोग्य विभाग पदभरती दोन हजार तेवीस यात आरोग्य पर्यवेक्षक बघा, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, त्यानंतर बघा पुढे पदासाठी कर्मचारी पुरुष गट क या पदावरील नियुक्तीकरिता तीन ख मधील दोन विज्ञान शाखेतून उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा शासनाशी शासनाने तिच्याशी समतुल्य घोषित केलेली इतर कोणतीही परीक्षा उत्तीर्ण केलेली असणे व तीन नुसार विभागाच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र, सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून आरोग्य कर्मचारी पदासाठी निश्चित केलेला निमवैद्यकीय मूलभूत प्रशिक्षण अभ्यासक्रम आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने मान्यता दिलेला स्वच्छता निरीक्षक म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर अभ्यासक्रम, महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेला स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम जो आहे ही शैक्षणिक पात्रता सांगितलेली असताना डॉक्टर राधाकिशन पवार यांनी आपल्या पदाचा गैरफायदा घेत एक परिपत्रक मार्गदर्शक सूचना प्रकाशित केली. यात एक संदर्भ जोडून कागदपत्रे पडताळणीसाठी आदेश केलेत. वास्तविक सदर पत्रात जोडलेल्या संदर्भानुसार ते पत्र नव्याने मान्यता देण्याबाबतचे आणि दिनांक पंचवीस आठ दोन हजार तेवीसचे असून देखील महाशयांनी नियुक्तीसाठी सदर पत्राच्या उपयोगाने कारवाई करावी असे आदेशित केले आणि सार्वजनिक आरोग्य विभाग पदभरती दोन हजार तेवीस जाहिरात प्रसिद्ध झाली अठ्ठावीस आठ दोन हजार तेवीस रोजी. याचा अर्थ संबंधित संस्थाचालकांनी तीन दिवसात शैक्षणिक पूर्ण करून दिली आणि साहेबांच्या आदेशाने जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी कॉलेज झाले मान्यताप्राप्त आणि अपात्र उमेदवार झाले. पत्र एवढ्याने साहेब थांबले नाहीत. जर बघा आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा त्यांनी डॉक्टर कमलेश भंडारी उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ यांच्यामार्फत शैक्षणिक अर्हता नसलेल्या उमेदवारांना नियुक्ती देण्याकरता तीन लक्ष प्रति उमेदवार याप्रमाणे वसुली करून नियुक्ती देणे सुरू केले. त्याचे उदाहरण म्हणजे जिल्हा हिवताप अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयाअंतर्गत असलेल्या तालुका आरोग्य आरोग्य अधिकारी कार्यालयाअंतर्गत फालेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात असलेले श्री राऊत यांच्याकडे बारावी विज्ञान देखील नसताना यांना मिळालेली नियुक्ती. बघा मित्रांनो, ही जी काही माहिती आहे ती आपल्याला सुवर्ण महाराष्ट्र दैनिक या वृत्तपत्रामध्ये पाहायला मिळते. ही संपूर्ण माहिती आता जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर अशा पद्धतीने पाहायला मिळते नियु नियुक्तीच्या संदर्भात. आता बघा, आरोग्य विभागाच्या बहुतेक वेटिंग लिस्ट या ठिकाणी लागलेल्या आहेत. वेटिंग लिस्ट लागल्यानंतर देखील बहुतेक उमेदवारांचं समुपदेशन झालेले आहेत, परंतु त्यांना नियुक्ती आदेश अजून दिले गेलेले नाही आहेत. बहुतेक असे उमेदवार आहेत की ज्यांनी सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स केलेला आहे, परंतु त्या ठिकाणी एक समिती स्थापन करण्यात आली. ती समिती ज्यावेळेस संपूर्ण त्या ठिकाणी चौकशी करणार आहे आणि चौकशीअंती जो काही अहवाल शासनाला प्राप्त होईल त्यानंतर पुढील कारवाई त्या ठिकाणी केली जाणार आहे. तर अशा पद्धतीचे अपडेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बघा, दैनिक सुवर्ण महाराष्ट्र या वृत्तपत्रामध्ये आलेली बातमी होती, तुम्हाला संपूर्ण बातमी दाखवलेली आहे. अपेक्षा तुम्हाला आज जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.